आज दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं एक कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळी एकत्र आली आणि त्यानंतर चहाचा छोटंखानी एक कार्यक्रम म्हणूयात आपण, त्या निमित्तानं आम्ही सर्वजण एकत्र आलो. आणि या ठिकाणी चहा घेत असताना काही विनोद, काही वरिष्ठ नेत्यांच्या सूचना, असा तो सगळा एकंदरीत बातचीत आमची होतीये. त्यामध्ये मग आता आमचे ज्येष्ठ नेते भास्करराव जगदाळे असतील किंवा बाकीची सर्वच तिन्हेवाडीची मंडळी असतील, यांनी एक प्रस्ताव म्हणूयात आपण त्याला, आम्हा तिन्ही चारही उमेदवारांना सांगितला की सगळ्यांनीच एक भांडणं करण्यापेक्षा की तुमच्या तुमच्यामध्ये काही गोष्टी ठरवा, असं एक थोडंसं त्यांचं एक ज्येष्ठत्वाच्या नात्यानं सल्ला आहे. आणि बऱ्यापैकी मला असं वाटतं मी पण थोडंसं ज्येष्ठत्वाकडं झुकतोय, म्हणजे वयाच्या मध्यान्हावर आहे. त्याच्यामुळं ते त्यांनी मला म्हटले की तुम्ही बोला. दादा, माझं एकदम क्लिअर म्हणणं आहे या गोष्टीमध्ये. दोन वेळा जिल्हा परिषदला तुम्ही आम्हाला संधी दिली, तिसऱ्या वेळेस आपण प्रयत्न करतोय. आणि अगदी क्लिअर सांगतो, म्हणजे मी बाकीच्यांसारखं बोलत नाही, शब्दात बदल त्याच्या बापात बदल. शेवटची जिल्हा परिषदची इलेक्शन ही आमची असणार आहे, त्या निमित्तानं तसा एक म्हणजे माझ्या परिवाराची असणार आहे आणि त्या निमित्तानं आपण तो शेवटचा एक प्रयत्न करत आहोत. अर्थात तुम्ही एक गोष्ट सांगितली की तुम्ही बसलं पाहिजे. माझं कधी कुठे कोणाही समोर टेबल डिस्कशनला माझी केव्हाही तयारी आहे आपण, कारण मी म्हणजे आता ते असमंजस आहेत असं नाही मला म्हणायचं, परंतु 20 वर्षाच्या राजकारणाच्या राजकीय अनुभवाने आता एक थोडीशी परिपक्वता आलेली आहे. चांगलं काय वाईट काय ते मला कळत आहे, वेळेची पण जाण आहे. म्हणून तुमच्या शब्दाला मान्य म्हणण्यापेक्षा मलाच ते कळते. त्याच्यामुळे तुम्ही जर कधी म्हणले तर आपण बाबा आपण बसूयात, तर माझी कुठल्याही गोष्टीला तयारी आहेच आहे, अशा प्रकारचा तुम्हाला नक्कीच शब्द देतो. आणि तुम्ही ज्यावेळेस बोलवाल त्यावेळेस आम्ही, म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षा मी आणि या दोघांना विचारा आता तुम्ही काय म्हणता. हा, कधी बसायची, बोलायची, चर्चेची तयारी आहे. त्याच्यातून मग कॅलिबर, गुणवत्ता सगळ्यांमध्येच असते असं काही नाही. मग थोडासा मापदंड अजून कुठल्या गोष्टीचा लागतोय, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊ अशी माझ्या वतीनं तुम्हाला मी सांगू इच्छितो. राहिला दिवाळी पाडव्याचा विषय, त्या निमित्तानं आता उद्या भाऊबीज आहे आणि भाऊबीज होत असताना आपली दिवाळी म्हणजे 5 दिवसाचे कार्यक्रम संपून आपण आपल्या कामधंद्याला परत लागणार आहोत. त्या निमित्तानं ही दिवाळी आपल्याला सर्वांनाच सुखाची, समृद्धीची आणि भरभराट जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आम्हा सर्व उमेदवारांना ईश्वराने सुबुद्धी देवो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करून टाकतो. धन्यवाद.
मेजॉरिटी आमचा तिन्हेवाडी गावातील मतदार आहे आणि आम्हा सर्व तिन्हेवाडीकरांच्या वतीने मी या ठिकाणी उमेदवार आहेत. मग त्यामध्ये आमचे बाबाशेठ राक्षे असतील, आमचे गणेश शेठ असतील पुणे, अजय चव्हाण असतील, आमचे पाचरणे उमेदवार असतील, असे उमेदवार महिला मंडळी आहेत, अजय चव्हाण आहेत. मात्र या सर्वांच्या निवडणुकीच्या माध्यमातून जे प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी आम्ही तिन्हेवाडीकर आपल्या पाठीशी आहोत आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा व्यक्त करताना आमचे मार्गदर्शक भास्करराव जगदाळे यांनी जे काही या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की आपण सगळे एकमेकातले आहोत, एकाच्या पाठीशी दुसरा उभा राहणारा असा आपला परिवार आहे आणि गावाचा इतिहास पद्धतीचं वागणं बोलणं आहे. म्हणून आपण सर्वांनी एक विचार करा.